आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
घरफोडी करणारा आरोपी अटक, त्याचेकडून ४,३९,१०० रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकामधील ऋतुराज होळकर, सुशील मस्के व विनायक सुतार यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, संजयनगर येथील मंगळवार बाजार येथील असले महानगरपालिकेच्या गाळ्याजवळ एक इसम चोरीचा माल विक्री करणेकरिता येणार आहे. पथक हे मिळाले बातमीप्रमाणे मंगळवार बाजार येथील असले महानगरपालिकेच्या गाळ्याजवळ जाऊन सापळा लावून थांबले असता काही वेळाने एक इसम संशयितरित्या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत येऊन थांबला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव सौरभ महादेव पवार, वय 22 वर्षे, राहणार राजीवनगर पहिली गल्ली, सांगली असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्याचे अंगझडतीचा उददेश कळवून पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याचे जवळील पिशवीमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून आली. त्यास सदर दागिन्याबाबत व रोख रकमेबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की, आरवाडे पार्क येथील बंद घराचे कुलूप तोडून घरातून चोरी केलेले सदरचे दागिने व रोख रक्कम असल्याची कबुली दिली. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे घरफोडी गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.